नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एखो मराठीवर. बिग बॉस मराठी सीझन सहाची दुसरी कन्फर्म्ड कंटेस्टंट कोण आहे? तर ती आहे sarika salunkhe. sarika salunkhe ही मराठी टीव्ही आणि वेब इंडस्ट्रीत ओळखली जाणारी अभिनेत्री आहे. तिने आपल्या करिअरची सुरुवात मराठी वेब सिरीज शाळापासून केली, जी तिला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणारी पहिली महत्त्वाची भूमिका होती. यानंतर ती स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका pinki cha vijay asoमध्ये झळकली, ज्यामुळे तिला मराठी घराघरात ओळख मिळाली. टीव्ही बरोबरच सारिकानं अनेक बोल्ड वेबसिरीजमध्ये काम केलंय आणि ती उलू प्लॅटफॉर्मवरील रियालिटी शोचा देखील भाग राहिली आहे. याशिवाय तिने आपल्या अभिनय कारकिर्दीचा फिल्म डेब्यू तेलुगू चित्रपट वरदराजू गोविंदममधून केला होता. ती एक कॉन्फिडंट, इंडिपेंडंट आणि बोल्ड पर्सनॅलिटी आहे. म्हणूनच बिग बॉसच्या घरात ती सायलेंट बट स्ट्रॉंग प्लेअर ठरेल की फ्रंट फूटवर खेळणारी कंटेस्टंट, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता खरी उत्सुकता आहे, बिग बॉस मराठी सहामध्ये सारिका साळुंकेचा गेम कसा असेल? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी एखो मराठीला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.